<clears throat> झांजे महाराज बोलतो, बोला ना.
रामकृष्ण हरी म्हणलं.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय तुमचं, काय नाही, काय सध्या लक्षच नाही हो आमच्याकडं.
कोण? काय, कोण बोलतोय?
बोलतो तुमचा मित्रच आहे.
बर.
काय लयच मीडिया ट्रायल चालली बा तुमची पण.
बर.
हा.
बोला ना.
अहो, आम्ही तुमच्याकडून कित्येक दिवसापासून शिकत होतो.
हो हो हो.
नाही हो, असं वागायला बरं नाहीये. आता प्रत्येक व्यक्ती सारखा नसतो. जगात फिरायचं तर तुम्ही फिरणारे माणसं आहेत.
हो.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे लोक भेटत असतात, त्याच्यामुळे काही गोष्टीमुळे एखाद्याला दोष देणं चुकीचं वाटतं.
बरोबर आहे.
तसं तुम्ही शास्त्री महाराजाबद्दल परत काही बोलू नका हो. म्हणजे यांचे गुंड हे ते ते चुकीचं वाटायला लागले.
बर.
म्हणजे बरं, तुम्ही ऐकून घेता ते मला बरं वाटतं. मला तुमच्याकडून काही म्हणजे बोध घेण्यासारखे शब्द हवेत.
नाही, आता मी कामात आहे. तुम्हालाच काही बोलायचं असलं तुम्ही मला फोन केला.
नाही नाही नाही, मी तुम्हाला वेड वाकडं हे ते बोलवलं असं तुम्ही समजू नका.
नाही, मला बोललं तरी चालेल. आता मला साऱ्या महाराष्ट्राने शिव्या दिल्या पण तुम्ही दिल्या मग काय बिघडलं?
नाही नाही, मला तुम्हाला एखादा वेडवाकडा बोललेल्या माणसाची क्लिप पाठवा.
नाही, पाठवायला नाही, टीव्हीला सर्च करा, गुगलला कुठं बी, यूट्यूबला सर्च करा.
नाही नाही नाही, तुम्हाला बोललेलं कॉल रेकॉर्डिंग दे ना.
मग तुम्हालाच बोललेली ना.
टीव्हीला कुठल्या चॅनल आता मी तर तुमचा फॉलोअर आहे.
सगळ्या चॅनलला कुठं पहा, यूट्यूबला.
मी काय म्हणतो, तुमचा फॉलोअर आहे मी.
नाही आहे तर ना, म्हणूनच म्हणलं यूट्यूबला पहा ना. भागचंद झांजे महाराज नाव टाकलं की लगेच येतं.
अहो पण नाही ना, आपण कुठल्या कोणत्या माणसाबद्दल बोलतो याचा विचार, हे राजकारण हे होईल जाईल, पण ते आपण आपल्या वारकरी संप्रदायाबद्दल जर असं होत असेल तर चुकीचं आहे हो.
मग मी संप्रदायाच्या हिशोबानेच बोललो होतो, पण लोकांनी एवढं ते हे केलं की बरं मला आता माझ्या जीवाला माहिती आहे, जाऊन द्या, कामाचं बोला.
बरं, त्या व्यक्तीची क्वालिटी काय हे तुम्हाला सांगायची गरज आहे का बरं?
मी मीडियासमोर सांगितलं साहेब, मी त्यांना कालही गुरुस्थानी मानत होतो, आजही मानतो आणि उद्या मानणार आहे. तुम्ही मला म्हणले म्हणजे का मी त्यांना मानणार नाही अशातला का भाग नाही.
हा, नाही नाही, मानायचं नाही मानायचं ज्याचा त्याचा विषय असतो, ज्याचे त्याचे.
पण तुमचं नाव नाही सांगितलं मला, पहिली गोष्ट नाव सांगा ना साहेब तुमचं.
माझं
हो.
मी तुमची भेट घ्यायला डायरेक्ट आहे का तुमच्या गावात येणार आहे?
या ना, माझं गाव घाटा पिंपरी आहे, तालुका आष्टी आहे, जिल्हा बीड आहे.
हा, मला माहिती आहे, मी आलेलो आहे तुमच्या गावात आलेलो आहे मी.
हां.
कंटिन्यू काढा आष्टीला असतो कंटिन्यू.
हां, पण नाव सांगितलं राहिलं असतं तर बरं राहते ना.
नाही, भेटलंच बोलू आता. हं?
काय बोलायचं आहे?
बोलायचं काय नसतं, फक्त म्हणजे तिकडे आल्याच नंतर भेट होईल आपली.
नक्की भेटू ना.
हं. म्हणजे जसं फक्त हे ट्रायल वगैरे आता बास करायला पाहिजे, हे आमचं मत आहे. म्हणजे काय जे करायचं ते तर तुम्ही करणार, आमचं ऐकणं थोडं आहे.
पण मला धमक्या बंद नाही झाल्या पाहिजे.
तुम्ही नाही बोललो, धमकी कसं काय देणार, कोण देणार? बरं, मी विनाकारण तुम्हाला कमून काय बोललो नाही?
हं, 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 हं.
बोललो का तुम्हाला काही वाकडं? तर जाऊ द्या, असं एका शब्द तिरपा तरी केला का?
हं. नाव नाही सांगितलं तुम्ही, सिरियस विषय आहे.
नाही नाही नाही, नाव सांगाल काय आता? मी वारकरी संप्रदायाला मानणारा व्यक्ती हो.
चालतंय मग, या घ्या जीव माझा, काय अडचण नाही, मी इथंच आहे गावात, घरीच आहे.
जीव घेण्यासाठी नाही महाराज,
मग दादा तुम्ही नाव सांगा ना, गाव सांगा ना. मी तुमचं
तुमचा पाहुणा असलो तर मग तेच बोलले असते तुम्ही.
कुणी असू द्या, हरकत नाही, चला घ्या जीव, काय अडचण नाही, मी बलिदान देण्यासाठी तयारच आहे.
अहो तुम्ही बलिदान कोणासाठी?
चला.
ते जरांगेसाठी हे बोलता का मग?
नाही नाही, मी कोणासाठी बोलतो याला काय महत्त्व नाही. जाऊन द्या, मारा आता, मी मारायला तयारच झालेलो, माझे संकटच तेवढं आहे.
नाही नाही, तुम्ही जर नसती कमेंट केली तर लोक तुम्हाला बोललेच नसते. हे साधा सोपा विषय.
मी छाती घेऊन तयार आहे साहेब, मला तुम्ही बिंदास मारून टाका.
अहो तुमचे बावले बनवले हे तुमच्या अजूनही लक्षात आहे ना? साहेब आहेत ते फक्त लोक
माऊली सगळं खरं आहे, पण माझ्या वेळेला आलाय, मला महाराष्ट्रातून मारायच्या धमक्या येतात, मला असं म्हणलं कसं तुम्ही सांगा मला.
100% आले असतील, 100%.
हां मग 100% असंच आहे मग, आता मारा मग, आता काय मी तयारच आहे, मला आता मेल्याशिवाय दुसरा पर्याय नाही मला, कारण मी वारकरी संप्रदायातला माणूस, माझ्यासारख्या माणसाला तुम्ही मनोजदादाबद्दल जर असं बोलायचं म्हणलं तर तुम्ही मला सांगा बरं कसं ते.
नाही ना, तुम्ही अहो मनोज दादाचं कर्तृत्व काय आहे, काय अभ्यास आहे, काय त्यांचं जगाला
आता तुम्ही माझ्याशी विनंती आहे, तुम्ही प्लीज तुमच्या पाया पडतो, काहीच बोलू नका. मग आता मनोजदादाचं कर्तृत्व नाही म्हणल्याच्या नंतर मग तुमचं तुमचं नाव नाही, आमच्यासाठी, मराठा समाजासाठी, माझ्या समाजासाठी.
कोणासाठी? ऐका ऐका ऐका,
शेवटी व्यक्तीला जात असती, माझ्या समाजाच्या लेकरांना शिक्षणाचं असतं.
हा
मी वारकरी संप्रदायात काम करतो, मला असं मलाही बोललेलं योग्य नाही. तुमच्या पाया पडतो, हात जोडून फोन करतो.
वारकरी संप्रदाय,
एक तर तुम्ही कोण बोलताय, कुठून बोलताय, मला हे माऊली माहीत नाही. दुसरी गोष्ट, तुमच्या बोलण्याचा म्हणजे जे भाष्य आहे हे समजायला मला तयार नाही. आणि मला प्रचंड गेल्या 8 दिवसापासून प्रचंड मला जीवे मारण्याच्या धमक्या येतात, उपरोक्त बोलण्यात येते आणि त्या गोष्टीने
अहो तुम्हीच असं बोलता, पुढच्याला प्रवृत्त करता तुम्ही बोलायला की धमकी द्या हे ते.
बरं जाऊ द्या माऊली, काय तुमचं नाव सांगता येईल तुम्हाला?
ऐका ना, जरांगेने जरी तुमच्या समाजासाठी, समाज नाही माणूस हा समाज असतो, तुम्ही वारकरी, तुम्हाला पूर्ण जाती धर्म सगळे एक पाहिजेत.
तुमचं नाव सांगता येईल?
तुम्ही वारकरी म्हणले, वारकऱ्याला वारकऱ्यात जात नसते. तुकाराम महाराजांनी सांगितलं नाही, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं नाही, भगवान बाबांनी सांगितलं, वामन भाऊंनी नाही सांगितलं ना.
तुम्ही मला फोन का केलाय मला हे सांगा.
मी फक्त हा जे काय ट्रायल चालू आहे शास्त्री महाराजाविषयी तरी कुठेतरी थांबणं गरजेचं आहे.
चालिलोय कोणी? तुम्ही लोकांनी वाढवलंय हो. तुमच्या लोकांनी एक साधी मी बाईट दिली होती, त्याच्यानंतर मी स्वागत केलं होतं. पण तुम्ही लोक जर 24 तास रातची 3ला फोन करू राहिले, मारूच राहिले, तुम्हाला भेटायलाच येतो, तुमच्या घरीच येतो. अहो, तुम्हाला साधं नाव विचारलं तर तुम्ही नाव नाही सांगू राहिले आणि मला काय गोळ्या घालणार आहेत? मी मुक्काम पोस्ट घाटा पिंपरी, तालुका आष्टी, जिल्हा बीड इथं राहतोय. ज्याला कधी यायचं त्या दिवशी या, मी मरायला तयार आहे. आत्ता बी, उद्या बी आणि महाराष्ट्रात कुठेही फिरतोय, मला मारून टाका, मी तयार आहे. ही मी तुम्हाला आजही सांगतो.
नका मरू तुम्ही, मेले नाही आमचं नुकसान होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही असणं गरजेचं आहे हो.
नाही व्हाय ना का, हरकत नाही. माऊली, मग तुम्हाला स्वतःचं नाव सुद्धा सांगता येणार मला सांगा तुम्ही. तुम्ही नाव सुद्धा सांगा ना, असं बोलू राहिले. धन्यवाद. रामकृष्ण हरी. मला तुमच्याशी बोलायची मुळीच इच्छा नाही.
सरप्राईज द्यायचं मला तुम्हाला.
द्या, बोला.
हा.
द्या ना सरप्राईज.
नाही, मी भेटायला येऊन तुम्हाला नाव वगैरे ते सर्व गोष्टी बोलणार, असं सरप्राईज वेगळा अर्थ काढून, कारण की मराठी हे कुठं वळते.
अहो पण मला कसं आहे, समजा सरप्राईजला हरकत नाही, पण मी तुमच्या स्वागतासाठी काहीतरी समजा तुम्हाला माझ्या कुवतीप्रमाणे चहा पाणी पाहिजेनच ना, असं थोडे राव.
फक्त 5 रुपयाचा चहा पाजला तरी त्याच्यात मला मोठेपणा आहे. मला मी इतका मोठा नाही की माझा सत्कार व्हावा किंवा माझ्यासाठी डीजे लावावा.
घरी नक्की तुम्हाला जेवण सुद्धा चालेल माऊली, बस का. पण तुम्ही मला नाव सांगितलं तर खूप बरं होईल.
मी तुम्हाला भेटायला येणार एक 2-3 दिवसात, म्हणजे आष्टीला येणार, तुम्हाला फोन करेल तिथे या तुम्ही.
गाव कोणतं आहे तुमचं?
मी नगरवरून बोलतो.
काय नाही, आजच नगरला येणार आहे मी थोड्या वेळाने.
नाही, माझं काम आहे, मी कामानिमित्त थोडं बाहेर यायचे, पण नगरवरून बोलतो.
मग नाव सांगा ना मला, नाव सांगितलं तर बरं राहील.
भेटू भेटू, आपली भेट पण झालेली आहे.
अहो भेट होऊ द्या, मी साऱ्या महाराष्ट्रात भेटतोय, पण मला नाव सांगा, मी भेटायला येतो. एवढं काय माणसाने माणसं मारले का? आणि मारल्याने एकदाच मरतो माणूस का? मी काय तिकीट घेऊन आलोय का 30,000 पुढचे वर्ष भागचंदांचे जिवंत राहणार आहेत महाराज म्हणून? असं काही नाही. पांडुरंगाने ठरवलं तर मी आजही जाऊ शकतो या घेऊन, त्याला काय निमित्त लागतंय काय काही?
नाही ना, नाही.
एखादा येऊन गोळी घालू शकतो. मी मग मृत्यूला तयार आहे. तुम्ही सांगा, तुम्हाला वेळ नसला तर मी येतो बुवा, पण तुमचं नाव सांगा, काहीतरी हे करा.
मीच भेटायला येतो साहेब.
अहो या, पण कमीत कमी नाव तर सांगा ना.
साहेब, ऐका ऐका, आता ते परत एका मला हे कळलं बा, एका गोष्टीवर किती वेळेस फाईन लावायचं, मग हेच चालय, ट्रायल आहे ना, अशीच ट्रायल चालली ना.
हां बरोबर आहे. म्हणजे तुम्ही नाव नाहीच ना सांगणार?
मला भेटून सरप्राईज नाव ते तुम्ही माझ्या गळ्यात मिठी मारली पाहिजे अशा पद्धती.
हं. मग मिठी मारू, पण नाव नाव सांगितलं तर मिठी मारता येईल ना. म्हणजे नेमकं सरप्राईज काय आहे ते तर सांगा आम्हाला.
अहो, ते तसं जाऊ द्या, बरं भेटू आपण, चला.
नाही, तसं नाही, मला नाव सांगा, नाहीतर मी रितसीर म्हणजे SP साहेबांकडे तक्रार केलेली आहे. मी साधारण माणूस आहे, मी कोणाला प्रतिकार करू शकत नाही. तुम्ही माऊली म्हणून आले, मी तुमची चहा पाणी जेवणाची व्यवस्था करू शकतो, तुम्हाला भेटू शकतो.
नाही, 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 ऐका, ऐका ना.
पण आज मी तुमच्या प्रचंड मला आलेल्या दबावतंत्राखाली आहे, त्यामुळे मी प्रत्येक गोष्टीची मी तक्रार करतोय. प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मला न्याय मागतोय, प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून न्याय मागतोय. एवढी विनंती आहे. तर ठीक आहे माऊली, चला, तुम्हाला शुभेच्छा.
नाही नाही तुम्हाला भेटायचं एक वारकरी माणूस म्हणून भेटायचं, एक राजकारणी किंवा समाज जातीयवादी ह्या.
चालतंय, मला तुमच्या माध्यमातून कळालं की बाबा राजकारणी माणसाला त्या ठिकाणी नाव नसतं, गाव नसतं, त्याला सरप्राईज देता येतं. Welcome, मी तुमच्या सरप्राईजचं स्वागत करतो. धन्यवाद.
नाही नाही नाही, एक वारकरी म्हणून.
रामकृष्ण हरी. हो, नक्की भेटा, welcome. वाट वाट पाहतोय.
हा, वारकरी.
ओके, रामकृष्ण हरी. हो.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. हो हो हो.